आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
फक्त कोल्हापूर जिल्ह्यातच निसर्गप्रेमींसाठी निसर्ग जतन करणे आणि फुलांचे संगोपन, झाडांचे संवर्धन यासाठी ही संस्था कार्यरत आहे हे बघायला मिळाले. गार्डन्स क्लबचे उपक्रम हे अतिशय स्तुत्य आहेत. निसर्ग आणि पर्यावरणाच्या जनजागृतीसाठी हे एक उत्तम व्यासपीठ आहे, असे प्रतिपादन कोल्हापूरचे उपवनसंरक्षक श्री गुरुप्रसाद यांनी केले. महावीर उद्यानात गार्डन्स क्लब व कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चोपन्नावे पुष्प प्रदर्शन आज नागरिकांसाठी खुले करण्यात आले. त्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शासनाच्या वन विभागाकडून शक्य तितकी मदत या निसर्गप्रेमींसाठी काम करणाऱ्या संस्थेस केली जाईल, अशी ग्वाही उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी केली यांनी दिली. मातीला जपलं नाही तर मोठं संकट येणार हा धोका ओळखून, तसेच माती आपली आई आहे, आई निरोगी तर मुलं सदृढ असतात, मातीचा पोत खराब होत आहे या गंभीर आणि गहन प्रश्नावर जागृती आणि संदेश देण्यासाठी यंदाचे पुष्प प्रदर्शन भरवले गेले आहे. मातीशी आपुलकी वाढावी, प्लास्टिकचा वापर टाळा या जाणीवा प्रगल्भित होण्यासाठी तसेच अभ्यासपूर्ण व्यक्त व्हावं यासाठी गार्डन्स क्लब हे व्यासपीठ म्हणून कार्यरत आहे. जागतिक पातळीवर यावर संशोधन होते, पण ते स्थानिक पातळीवर पोहोचण्यासाठी गार्डन्स क्लब दुवा म्हणून काम करत आहे. अशा प्रदर्शनाचा उद्देश क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी आपल्या प्रास्ताविकात विशद केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गार्डन क्लबचे नियतकालिक रोजेट आणि दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. दुपारच्या सत्रात गार्डन्स क्लबतर्फे चालवण्यात जाणाऱ्या ग्रीन एज्युकेशन अर्थात उद्यान विद्या व रोपवाटिका व्यवस्थापन या अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेल्या आजी व माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात लक्षणीय संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आजी माजी विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केले. त्यामध्ये धनगरी नृत्य, भारूड, गाणे, लघुनाटिका यांचा समावेश होता. तसेच स्किट कॉम्पिटिशनमध्ये आपली माती आपले भवितव्य या मध्यवर्ती संकल्पनेअंतर्गत वेगवेगळे विषय निवडत स्पर्धकांनी आपली स्किट्स सादर केली. या स्पर्धकांचे कौतुक व पारितोषिक वितरण करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ बीना जनवाडकर, कोल्हापुरातील नामवंत रंगकर्मी संजय हळदीकर विशेष पाहुणे म्हणून लाभले होते. या स्पर्धेनंतर लगेचच कोल्हापुरातील सळसळत्या उत्साही तरुणाईचा आवडता botanical fashion show D J आणि लायटिंगच्या साथीने दणक्यात पार पडला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या बोटॅनिकल फॅशन शोमध्ये आगळ्या वेगळ्या कल्पनांसह पाने, फुले व फळे तसेच बिया, फळांच्या साली यांचा उपयोग करून तरुणाईने वेशभूषांचा आविष्कार सादर केला. गार्डन्स क्लबच्या सदस्या रचना व प्राजक्ता चरणे यांनी आभार प्रदर्शन केले. क्लबच्या सदस्य अनिता ढवळे आणि रितू वाधवानी यांनी सूत्रसंचालन केले.
गुलाबातील विविधता आणि विविध प्रकारची फुले, कुंडीतील रोपे, सॅलड डेकोरेशन, बोन्साय फुले, पाने व पाकळ्यांची रांगोळी, बुके, मुक्तरचना, लँडस्केपिंग हे प्रदर्शनात आवर्जून पाहावे असे आहे. यावेळी गार्डन क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, उपाध्यक्ष अविनाश शिरगावकर, सचिव सुप्रिया भस्मे, खजानीस प्राजक्ता चरणे, सहसचिव शैला निकम, सहकोषाध्यक्ष सुनेत्रा ढवळे, कार्यकारिणी सदस्य सुनीता पाटील, शशिकांत कदम, सल्लागार सदस्य रुपेश हिरेमठ, अंजली साळवी, सुभाषचंद्र अथने, शांतादेवी पाटील, चित्रा देशपांडे, गौरव कायंगडे, सुमेधा मानवी, रघुनंदन चौधरी, रवींद्र साळोखे, संगीता कोकितकर, जयश्री कजारिया, दीपाली इंगवले, डॉक्टर स्मिता देशमुख, रोहिणी पाटील, मंदा कुलकर्णी, भक्ती डकरे, मयुरा पाटील, चिनार भिंगारडे, वर्षा वायचळ, रेणुका वाधवाणी, दीपा भिंगारडे, राजेश्वरी पवार, संगीता सावर्डेकर, पद्मा पाटील, निशिगंधा कुलकर्णी, सुनीता निल्ले, सिद्धी गणबोटे, हर्षदा शिरगावकर, कल्पना सावंत उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.